सर्व पत्रकार बंधूंना या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. या आजची जी पत्रकार परिषद आहे ही माझे मी राजकीय गुरु ज्यांना मानतो ते आमचे अमोलदादा पवार आणि आपल्या शिवसेना पक्षाचे माननीय शिवाजीराजे वरपे यांनी मला सांगितलं की हा जो काही जिल्हा परिषदचा इलेक्शनच्या वातावरणामध्ये लोकांमध्ये जो काही संभ्रम झालेला आहे तो आपण, कारण दादांनी आता सांगितलं मगाशी की बाबा माझ्या घरामध्ये दुःखद घटना झाली आणि शेवटी चुलते म्हणजे वडिलांच्या जागीच असतात, तर दादा त्या 5-6 दिवसामध्ये दादांना काही बाहेर पडता आलं नाही. आणि नंतर आता कालसुद्धा आपल्या राज्याचे सर्वांचे आवडते आपले अजितदादा पवार त्यांचं दुर्दैवी असं विमान प्रवासामध्ये अपघाती असं निधन झालं. त्यामुळे 2-3 दिवस आता सरकारी शोक मांडलेला आहे आणि आपणही सर्वांनी प्रचार सगळा थांबवलेला आहे. कारण ही घटनाच अशी दुःखद घटना आहे की त्याचं ती पोकळी भरू शकत नाही. आपल्या ते पुणे जिल्ह्याचा सुद्धा भरपूर असा त्याच्यामध्ये लॉस झालेला आहे. असो, परंतु मी आवर्जून नक्की मला शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळाली, परंतु मी आवर्जून सांगू शकतो की माझ्या आयुष्यामध्ये असा मनाचा मोठेपणा आणि जे माणसाच्या जे पोटात तेच पोटामध्ये असा नेता आणि असा गुरु मला लाभला आहे. कारण मी दादांबरोबर बऱ्याच वेळा चर्चा केली, परंतु दादांनी दूरदृष्टी ठेवून दादांनी अशी भूमिका बदलणारे भरपूर असतात. राजेंनी आता सांगितलं भूमिका बदलणारे भरपूर असतात, परंतु दादांनी कुठलीही भूमिका न बदलता किंवा कुठलाही हे न करता थोडंसं एक मनाचा खूप मोठेपणा दाखवून एका मिनिटात मला सांगितलं, म्हणले काही काळजी करू नका, 100% आपण कामाला लागू आणि आपले सगळेच उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आणू. परंतु मी मनापासून शिवाजीराजे असतील, अमोलदादा असतील, पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. कारण आपण मनाचा मोठेपणा दाखवून मला स्वीकारलं आणि मला ही संधी दिली आणि या संधीचं सोनं नक्कीच मी करेन आणि तुमच्या सर्वांच्या हृदयात माझं स्थान निर्माण करून सर्वांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कुठलंही काम आणि तुम्हाला विश्वासात घेऊन, पक्षाला विश्वासात घेऊन, पक्षाच्या ह्याच्याप्रमाणे राहून सर्व मी इथून पुढची जबाबदारी माझी मी पार पाडेन अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि पत्रकार बंधूंना पुन्हा एकदा ही पत्रकार परिषद घेतली, लोकांच्या मनामधला संभ्रम दूर व्हाव्यासाठी दादांनी स्वतःहून मला फोन करून सांगितलं की आपण ही पत्रकार परिषद घेऊन सर्वांना कार्यकर्त्यांना सांगू, म्हणजे कुणाच्या मनामध्ये काही कुठली गोष्ट राहणार नाही असं दादांनी राजांनी मला सुचवलं. आणि आज ही पत्रकार परिषदेला आपण उपस्थित राहिला. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि दादांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.